पळीचापाडा येथे श्रमदानातून केली लघुजल योजना, महिलांनी घेतला विशेष पुढाकार. अघई ग्रामपंचायत टहारपूर अंतर्गत येणाऱ्या पालीचापाडा येथे गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भासत होती. जुन्या असलेल्या नळ योजनेतून पुरेसे पाणी येत नसल्याने तेथील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. तीव्र पाणी टंचाईची समस्या जाणवत असल्याने स्थानिक ग्रामपंचायत सदस्य देविदास भोईर यांनी पंचायत समिती शहापूर व तहसीलदार शहापूर यांस टँकरने पाणी चालू करण्यासंदर्भात निवेदन दिले होते. परंतु निवेदनाची पाहिजे तशी प्रशासनाकडून गांभीर्याने दखल घेण्यात आली नाही. पाणी टंचाईमुळे तेथील महिलांना होणारा त्रास हा लक्षात घेऊन ग्रामपंचायत सदस्य भोईर यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून तेथील सर्व महिला व काही पुरुषांनी श्रमदानातून पाईपलाईन टाकण्याचे काम करण्यासाठी हातामध्ये टिकाव व फावडे घेऊन पुढाकार घेतला आणि सर्व महिला एकत्र येऊन विहीर ते पलीचा पाडा येथे विविध ठिकाणी पाण्याच्या टाक्या बसवून पाणी टंचाई दूर करण्याचे नियोजन केले. एक नारी सप्पे भारी अशी महिलेची भूमिका पार पाडत पाईपलाईन टाकण्याचे काम सुरुवात केली असून लवकरच ती पूर्णत्वास जाईल. यावेळी ग्रामपंचायत सदस्य देविदास भोईर व सावित्री पवार, अंगणवाडी सेविका लता गवळी, ग्राम कर्मचारी संगीता राऊत, ज्ञानेश्वर चौधरी, संदीप प्रभू, नामदेव चौधरी व महिला मंडळ पालीचा पाडा यांनी विशेष पुढाकार घेतला.